महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभूंना मानाचा मुजरा, घटनेचे थोर शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या या मेळाव्याला उपस्थित सन्माननीय आमचे नेते, प्रथमतः राजसाहेबांना वंदन करतो आणि सन्माननीय नेते आमचे बाळा नांदगावकर साहेब, सन्माननीय आमचे एकमेव आमदार राजूदादा पाटील, एकच वादा राजूदादा साहेब, सन्माननीय या मतदारसंघाचे उमेदवार आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि संपूर्ण व्यासपीठ. खरं तर 24 तारखेला जेव्हा साहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला आणि खरं तर पहिले जर कोणाला लागला असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आणि ते मुळात विसरले की आपल्या विरोधात उभे कोण आहेत, कुठले कुठले उमेदवार कुठल्या पक्षाचे आहेत. फक्त त्यांना एकच दिसतंय की आपल्यासमोर जशी मनसे उभी आहे आणि तसं आपल्याला ट्रोल चालू झालं सगळीकडे. सगळीकडे बघाल तर एकच बिनशर्त पाठिंबा, बिनशर्त पाठिंबा. याचे तुम्ही जर हे बघितलं असेल खूप सोशल मीडियावर, म्हणजे आजही आपल्याला ते विरोधक समजता येतात. आत्ताच आपल्या ज्या इथल्या उमेदवार आहेत ते काही आमच्या पूर्वेच्या काही जुन्या पदाधिकाऱ्यांकडे जे आहेत, म्हणजे पहिल्यापासून पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे गेल्या, किती गेलं तरी आम्ही, तुम्ही पण ठाकरे, आम्ही पण ठाकरेंकडेच आहोत, पण ठाकरे ठाकरेंमध्ये फरक आहे. जर 2010चा निवडणुकीचा विचार केला तर त्यावेळेला आपण इथे चांगले 29 आपले नगरसेवक होते. आपल्याला काँग्रेस राष्ट्रवादी हा पर्याय होता, परंतु आपल्या राजसाहेबांनी कधी विचारांशी प्रतारणा केली नाही आणि आपण पुन्हा एकदा या शिवसेनेला पाठिंबा दिला आणि आपला महापौर होत असताना सुद्धा आपण तिकडे शिवसेनेला सहकार्य केलं. आजपर्यंतची राजसाहेबांची भूमिका ही सातत्याने जर बघितली ना तर मला अविनाश जाधव साहेबांनी तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, आम्ही कधीही किंवा राजसाहेबांनी हिंदुत्व कधीही सोडलं नाही. आज यांचं कुठेही जाओ, आज त्यांनी मशाल हातात घेतली, आज ही मशाल ही हिंदुत्वाची मशाल आहे, पण आज हीच मशाल घेऊन आज मोहल्ले आणि मदरसे त्यांना फिरायला लागतात. जे आज बोलत ते की हिंदुत्व हिंदुत्व, परंतु आज त्यांच्यासमोर, त्यांच्या नेत्यांसमोर अल्लाह अकबरच्या घोषणा दिल्या जातात. आता हे जे काही BJPला जे बोलतात ना की बाबा अंध तर त्यांनी आता विचार करावा की खरी वेळ यांच्यावर काय आलेली आहे. अतिशय वाईट परिस्थिती याच्यावर आली. आज तुम्ही इथे व्यासपीठावर काही बसलेली मंडळी असतील, यांना काही नेत्यांची दिवाळीची भेटकार्ड आली असतील, ते भेटकार्ड अशा लोकांनी जर तुम्ही खरंच हिंदुत्ववादी असाल तरच हे भेटकार्ड खोलावं, अन्यथा याची ही गाठ सोडू नये. अशी लोकं आता दर्ग्यांमध्ये आणि मदरशांमध्ये फिरायला लागली. हे हिंदुत्व राजसाहेबांना नको होतं, म्हणून राजसाहेबांनी कधीही अशा हिंदुत्वाला अशा यांना पाठिंबा दिला नाही. आणि राजसाहेबांनी मोदींना आज जे समर्थन केलं त्यासाठी या आमच्या श्रीकांतजी शिंदे हे आज इथे उभे आहेत आणि नक्कीच ते निवडून 100% मताधिक्याने खूप येतील, 5 लाखाचं सांगितलंय, पण मनसे संपूर्ण त्यांच्या पाठीशी आहे आणि तुमच्या विजयाच्या वेळेस नक्कीच तो आमचा पण मनसेचा जो काही खारीचा वाटा आहे तो तुम्हाला दिसेल. एवढंच आज बोलतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.